मग लोकांच्या पोटाने मागं मोरी करीत नाही मी.
आम्ही आता बाहेर निघालो, भूर चाललो. लातूरला आले की आम्ही भूर जातो कुठं पण.
हो, बाहेर चाललो.
मग काय आम्ही फिरायला चाललो आता
मला बोलायचं की मी सोनाला बोलून दाखवते.
बाहेर. आ कोणचं गुलाबाचं होय? आणा बरं, लावा आता. गुलाबाचं फुल लावायचं चालू आहे. बसलं का आता? मला तर दिसायचं बी नाही आता. पण राहतं का नाही काय माहिती. बरं बघू आता, बसवलं. चला आम्ही निघालो बाहेर आता. चला गुलाबाचं फुल लावले. भांड्याच्या दुकानात चाललोय आता. भांड्याचा कारखाना आहे का दुकान आहे होती? कारखाना आहे का दुकान आहे? गेल्यावर समजेल आता मला. चला आता आम्ही निघालोय बाहेर. भोर चाललोय आम्ही, कारण वहिनीच्या गाडीवर स्वतःहून मी कधी बसले नव्हते. रागिनी म्हणजे मधवी बहीण, बारकी बहीण दोघी पण बसल्या होत्या, पण मी कधी बसले नव्हते. आज फर्स्ट टाईम बसले वहिनीच्या गाडीवर, कारण त्या पण इतक्या दिवस शिकल्या नव्हत्या, पण आता परफेक्ट शिकल्यात. त्या अगोदर येत होती पण थोडी थोडी येत होती, त्यामुळे कधी बसण्याचा प्रसंगच आला नाही. आणि प्रत्येक वेळेस बाळू येत असतो माझ्यासोबत, कारण वहिनीला एवढी गाडी जमत नव्हती, पण आता जमायला लागली, त्यामुळे आता कुठं पण त्याच निघतात. तर आम्ही दोघी चाललो आहे बाहेर. कुठं चालले काय चालले हे तुम्हाला पुढे दिसेलच. मी तसं तर मी बोलण्यामध्ये सांगूनच टाकलं तुम्हाला की आम्हाला त्याच्या भांड्याच्या कारखान्यामध्ये, पण कारखाना आहे का मोठं दुकान आहे हे मला माहीत नव्हतं, पण जेव्हा तिथे गेले तेव्हा माहीत झालं मला. तर इथं आमचा बाळू येणार होता, बाळूला पण दुसरीकडे कुठंतरी जायचं होतं, त्यामुळे त्याचे कागदपत्र जे आहेत ते त्या गाडीच्या डिग्गीमध्ये होते, तर तेच तो न्यायला आला होता. झालं की
बाई पण
तर इथं आम्ही आता दयानंद गेटला आलो आहे. म्हणजे पहिल्यांदाच बाहेर निघाले होते खूप, म्हणजे मी पण कवा दिपाळीला गेले होते, त्यावर आता पहिल्यांदाच गेले. आता पण जायचं नक्की नव्हतं, पण बाळू आला होता मग गेले होते. तर बघा आम्ही आता इथं अतुल दुकानामध्ये पोहोचलो आहे. हे भांड्याचं मोठं दुकान आहे, खूप मोठं दुकान आहे भांड्याचं हे. तर मी पहिल्यांदाच आले होते, रागिनी येऊन गेली होती म्हणून इथं, पण मी कधी आले नव्हते. इथं व्हिडिओ करायला मनाई होते, कारण व्हिडिओ करायला जमत नव्हतं इथं, मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी थोडासा व्हिडिओ घेतला होता इथला.
आहे छान.
नंतर मला त्यांनी सांगितलं की व्हिडिओ करायचा नाही म्हणून, त्यामुळे म्हणलं की असं चला जाऊ.
नाही नाही नको का?
इथं बघा आम्हाला भांडे बघायचे होते. पहिल्यांदा हे छोटंसं घेतलं होतं, पण ते खूपच छोटं वाटेल त्यामुळे ते रिटर्न केलं आणि नंतर दुसरं भांडं घेतलं, ते तुम्हाला घरी गेल्यावर दिसेलच आता.
आले आता वस्तू घ्यायची. पाच मिनिटात झालं काम आपलं.
तर इथं ना मी म्हणजे बोलणं माझं व्यवस्थित आलं नव्हतं, गाड्याचा वगैरे आवाज आला, त्यामुळे मी कट केला इथला आवाज. तिथून आम्ही भांड्याची खरेदी वगैरे केली आणि इथे आईस्क्रीम खायला थांबलो होतो, कारण बाहेर आलो आणि काही खाल्लं नाही असं तर होत नाही. तर आता आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि आम्ही आता घरी आलो. घरी आल्या आल्या आईला दाखवत होतो आम्ही काय आणलं तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करतो काय आणलं आहे आम्ही. तर तर ते तुम्हाला दाखवलेलं भांडं छोटं वाटतं, त्यामुळे हे दुसरं भांडं आणलं आहे आम्ही.
हा ना, एवढी मोठी पिशवी म्हणलं मी तर नका म्हणणार होते.
हे आम्हाला म्हणजे मोठ्या दुकानात गेल्यामुळे ना खूप छान भेटलं,
होय. तुम्हीच आणली एवढी मोठी पैसे.
आमच्या म्हणजे कमी पैशामध्ये भेटलं म्हणता येईल.
छान भेटलं भांडं आम्हाला हे.
तू दिलेल्या पैशामध्ये
एक कळशी एक कळशी आणि एक तांब्या पाणी बसेल आरामशीर. मोठ्या कळशीनं कळशीभर पाणी बसेल आणि छोट्या कळशीनं दीड कळशी तरी पाणी बसेल एवढंच असं म्हणजे घागरीसारखं गोल भांडं आहे.
त्यांच्याकडे होते का दोन तीनशे रुपये? की हे बी छान आहे.
भांडं आहे हे बघा किती छान आहे. नवीन डिझाईनचं निघलं, त्यामुळे आम्ही हेच घेतलं, कारण वहिनीच्या बहिणीच्या घरी कार्यक्रम होता त्यामुळे.
बघा आमच्या हिच्याला काजू
इथे बघा मला काजू खायला दिला होता लेकरांनी, कारण मीच बाळूसाठी काजू दिला होता.
आलोय सैलानी बाबापाशी. प्रत्येक वेळेस लातूरला आले ना तर मी इथे येते सैलानी बाबाला. हे बघा जे बाप्पा आलाय आता इथं.
हे सैलानी बाबाचा दर्गा आहे. मी प्रत्येक वेळेस लातूरला आल्यावर इथं येत असते. थोडंसं लांब आहे तर तिथं मी ज्या वेळेस पण लातूरला येईल तर त्या दिवशी त्यावेळेस मी जातेच ह्या देवाला, सैलानी बाबाला. तर इथे ना हे जे दोरे बांधलेले आहेत ना ते आपले नवसाचे दोरे असतात. म्हणजे आपलं जर कोणतं काम व्हायचं असेल तर आपण दोरा बांधून जायचं. जेव्हा आपण माघारी जाईल ना तर तेव्हा आपलं काम शंभर टक्के होतंच असं खूप श्रद्धा आहे. माझी पण खूप श्रद्धा आहे सैलानी बाबावर, त्यामुळं त्यामुळे मी पण दोरा घेऊन बांधला होता इथं. कारण असं कोणीच नाही की त्याच्या मनात कोणतीही इच्छा नाही असं. आता प्रत्येकाच्याच मनात काही ना काही काही ना काही इच्छा घेऊनच तो माणूस देवापाशी आलेला असतो. तशीच माझी पण थोडीशी इच्छा होती, त्यामुळे मी पण इथं दोरा बांधला, देवाच्या पाया वगैरे पडले. नंतर नारळ देवापाशी एक पाच मिनटं ठेवला आणि नंतर इथं सात अकरा पाच अशा फेऱ्या घ्यायच्या असतात. मग नंतर मी आणि वहिनीने आम्ही दोघींनी फेऱ्या घेतल्या. आणि इथं मी जे बी काही फुलं वगैरे होते माझ्यापाशी, उदबत्ती ऊद, ते सगळं इथं देवापाशी ओवाळून घेतलं. आणि नंतर पलीकडल्या साईडला जाऊन तिथं उद ऊद उदबत्त्या ठेवल्या मी. तिथं बघा मी दोरा बांधत होते. वहिनी मला म्हणत होत्या की तुमची काही इच्छा असली तर बा बांधा दोरा, नसली तर कशाला काय बांधताय म्हणून. पण माझी पण इच्छा होती, जेव्हा माझी पूर्ण होईल तर तेव्हा मी तुम्हाला सांगेलच की इच्छा माझी काय पूर्ण झाली आहे. आतापर्यंत सैलानी बाबांनी मी जे पण काय मागितलं तर ते मला सगळं दिलेलं आहे. आमची आई वहिनी
पाणी एवढं हे नाही,
खराबच आहे थोडं.
अरे देवा खराबच निघलं ना. पावला की नारळ
चांगलं आहे, चांगलं आहे.
बघ बरं.
मला वाटलं माझा जो नारळ आहे तो पावला देवाला असं वाटलं होतं, पण नाही, कवळा नारळ होता, त्यामुळे तो नारळ खराब आहे असं वाटत होता. तर आता फायनली आम्ही तर आम्ही आता निघालो आहे. आमचं सगळं झालं देवापासलं, एक पाच दहा मिनटं देवापाशी बसलो आणि निघालो आहे. आता वातावरण एवढं छान वाटत होतं ना. चार वाजल्या होत्या आणि आभाळ आलं होतं, थोडंसं पाऊस येतो का काय असं वाटत.
तरी गोलाईत जायची इच्छा राहिली अजून. गोलाईत जायचं होतं आम्हाला. माझ्यावरचं बाळून काम केलंय गोलाईतलं. आम्ही आता भांड्याच्या दुकानात जाऊन आलो आणि आता इकडे सैलानी बाबाला आलोय. आता जर वेळेस चलत वारी असते त्यावेळेस गाडीवर आलोय आम्ही. का तर आता भाऊ जाई चलविणारी आहे म्हणल्यावर आम्ही दोघे आलो तिथं गाडीवर. आता म्हणलं चला आता टाइम पण नाही एवढा चलत यायला, त्यामुळे आलोय गाडीवर. आता वातावरण लय छान वाटायलंय, पण जायला नको वाटायला लागले घरी. चला पण आता जावं तर लागेल.
म्हणतात तसं
पाऊस चालू झाला तरी पण उभा करू गाडी कुठं एका साईडला, लईच पाऊस यायला तर थोडा यायला लागलाय तरी.
तो कला तुला दिसायला का?
हा, आम्ही थांबलोय. किती वेळ झाला आमचा फोटोशूट चाललाय. फोटोशूट केले, व्हिडिओ केले.
ए हिरो पोरं ते पोरगं बारका हसायला लय हिरो.
आम्ही किती वेळ झाला थांबलोय. किती अशी मजा करते का बा बाहेर पडल्यावर. गावामध्ये असं कुठं फिरायला येतच नाही, मला जायला येत नाही, त्यामुळे आज आलोय बाहेर आम्ही, थोडासा एन्जॉय काहीतरी. चला मग आता किती वेळ झाला आता आम्ही थांबलो इथं, लय वेळ झाला आता.
काय
चला आता लय वेळ झाला. इथं दृश्य खूप छान दिसायले महाग. <laughs> हम्म, खरंच छान वाटायलंय.
भारी वाटायले भारी.
रोज घरात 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 बोर होतं माणूस, कधीतरी बाहेर बी आता. चला आता तास झालं कंप्लीट, आपण इथं थांबलोय. त्याला व्हिडिओ केलेत, फोटोशूट केलेत, पण आज नेमकं ना तेल लावले आज आमच्या आईनं तेल लावले आज माझ्या डोक्याला, कितीतरी चपट चपट दिसायला लागले. आणि आज वहिनीने व्याकळ बकळ तेल लावले का तर आज तेल घरी सांडलं होतं. <laughs> तेल सांडलं होतं आज लेकरांकडून, त्यामुळे आज खूप तेल लावले डोक्याला, सगळं चपट दिसायला लागले आज. ह्यांच्या ह्यांना तर काय नाही, किती शंभर जरी फोटो काढलेला तरी हाऊस भरणार नाही फोटोचे, इतके फोटो काढायला चालू आहे. किती वेळ झाला आता आम्ही थांबलो इथं. चला आता आई तर घरी गेल्यावर आमची बरोबरच आहे, त्यावेळी कसं थांबला तर. चला आता बस झाला आता.
मन काय भरत नाही.
<laughs> तरी पावसामुळे टाइम झाला आपल्याला जरा. पाऊस इकडे नाही लय मोठा आला ना पाऊस. चला आता, चला काढा गाडी आता. आमचा ड्रायव्हर लय भारी आहे आजचं, माहिती का? <laughs> भारी ड्रायव्हर आहे. मी पहिल्यांदा आज असल्या ड्रायव्हरच्या गाडीवर बसली आज. आतापर्यंत फक्त नवऱ्याच्या गाडीवर बसले होते, आज फर्स्ट टाइम. आता लय वेळ झाला आता. थांब थांब थांब,
नाही.
नाही ना,
अगं पैसा वरी ठेवायचा नसतंय, लगेच खिचून घेतय पैसा. असं दाबून धरल्यावर काय उपयोग आहे?
थांब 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 थांब, म्हणून सरक बाजूला.
वर ठेव की. अगं
थांब थांब.
वरी ठेवायचं नसतंय लो चुंबक सारखं.
अक्का म्हणे वरी ठेवायचा नसतंय, हे लव चंबूक सारखं ही गरमणी फिरतो अक्का.
बाई कसं असतंय का बाई खरंच.
मला करून दाखविलं, मी गरमणी फिरलं माझ्या घरी आहे का नाही? त्या मनीचा होता ती होता त्या नुसता असंच का आकानं खाली ठुलता, पट्ट्याच्या आकानं काकाने ठुलता, असा लावस तर उशी तर गरमणी फिरला होता. हा रुद्राक्ष म्हणजे मला खरं वाटत नव्हतं. होय काय तर म्हणते ती म्हणते मी घरी जाऊन पुन्हा माझ्या देवाऱ्यातला करून बघितले, काय फिरला. हा हा हे आमच्या अजून दगड शेट हलवायच्या गणपतीपासून आणले ये पूजा नाही
म्हणजे तिकडून आणलेल्या रुद्राक्षाला तसं होतंय का? या आणला का?
भांडे करायचं.
ज्यांचा.
आमच्या सोनाला दिलेले अक्का म्हणले उज्जैनचे जे असतात का ते असले असतात ती फिरतात बघ म्हणले. मग ही मी म्हणले ही बी अक्का उज्जैनचीच आहेत. मग मी हिच्या ते गळ्यातलं ते करायला गेले नव्हते का ते, तर मग अक्कानं बघितलं असं करून ठेवलं. अक्का कसं बी कर कसं बी कर फिरणं, फक्त ते असं आधार धरूस तर गरम म्हणे फिरलं. म्हणजे त्याने फिरवल्यानंतर मी बी करून बघितलं त्यांच्या समोर, तर खरंच खरं फिरलं.
बाई स्वामी समर्थ.
बघ ते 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 हात ते ते ती असं कर बाय.
हम्म?
आता जप कर बाय मांडी घालून, जप कर मांडी घालून, श्री स्वामी समर्थ जप कर, मांडी घाला जप कर, असं बसून असं बसा खाली मांडी घालून असं बसा, पाणी पाहिजे जप.
हा जप कर, हा, कर जप आता.
थांब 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 थांब. आका मारते
बघ मम्मीने तर ड्रेस कसा घातला यो को को तिला बघ.
आका ती करतीस तसन. धर बाय जप कर गं माय मांडी घालून, माऊ बघा लागले हो माऊ बघायला.
तिला म्हणलं पर्स कोणी घेतली तर म्हणते माऊन घेतली माऊन.
करा जप करा करा
जप कर बाय, हे पास कर श्री स्वामी समर्थ
हो.
कर की ग हा म्हण म्हण हा म्हण.
बाय, जप कर जप कर. अजून काय म्हणू?
श्री स्वामी समर्थ म्हणा की.
हा मन बाय मन बाय श्री स्वामी
हा म्हणा
श्री स्वामी समर्थ.
मन बाय मन बाय मन मन मांडी घालून कर, मांडी घालून बसा, मांडी घालून बसून जप करा, मांडी घालावी मांडी घालावी असं करा.
म्हणा. हा अजून अजून हा अजून. हम्म. मांडी घालून बसावा बाई.
हे मी कसं केलं हे असं असं हे खात बोट अशी अशी बोट कसं झोपते स्वामी, कसं झोपते
स्वामी कसं झोपते?
हा कस हो असे झोपतात का?
झोपून दाखव
तू कुठं बघितलं स्वामी झोपलेले?
खाली कसं झोपते झोपून दाखव, खाली झोपून दाखव, झोप झोप माऊला झोपून दाखव, झोपा खाली खाली झोपा झोपा. स्वामी कसं झोपते कसं कसं झोपते असं करतात ना, असं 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 मग हिच्यासाठी तो स्वामी समर्थ
मग असं झोपतात का स्वामी महाराज? असं झोपते ते. हा उठा आता.
पाऊस चालू आहे का ग?
हा स्वामी समर्थ. इथे ना बाळू जाणार होता, त्यासाठी वडिलांनी सांगितलं होतं मासवड्या करा म्हणून, कारण मांडवीत आले तेव्हा मासवड्या केल्या होत्या, त्यांना खूप आवडल्या होत्या.
हे पीठ शिजलेलंच कळत नाही मला, म्हणून मी राडा करत.
त्यामुळे इथे एकदा डबल करायला लावल्या. पण थोडंसं चुकी झाली माझ्याकडून, कारण पीठ थोडंसं कच्चं राहिलं होतं, कारण बाळू जाणार होता, त्यामुळे गडबड गडबड झाली खूप सारी.
कार्यक्रमाला कसं काय पुण्याचा कार्यक्रम. हा बघ आता अपर नाही ते बघ बाळूला बाहेर बघू वाटत नाही गेले पुण्याला.
बाळू निघालाय आमचा. हा लवकर वाटाव
आ मामाच्या नसतं.
मामाच्या पडून घे. आईच्या पडलास का? पडला. लहान जरा बेताना कर बरं का.
हो
बघ काय राहिले.
काय काय
काम बेताना कर बरं का. अवघड काम जरा बेताना कर. अरे जरा मायाचं करू देत जरा बाळू त्याला.
हो का गजून बघा पप्पाला पाणी आणलं, पप्पा कामावून आले म्हणून.
मला चक्रा मारायला
तुम्ही गेला मी आणला.
कुणाला आणलंस पण? पप्पाला.
अगं बाय बाहेर बल्ब बसून नाही वाटतं बसवणं.
नाही बोल बाय.
नाही.
रात्री ती वर ह्याच्यामध्ये.
जावा टाटा.
गोल्या कुठे गेला?
तर बघा, फायनली बाळू मामाबरोबर गेला बसस्टँडला. बसस्टँडला गेल्याच्या नंतर बाळूच्या लक्षात आलं की त्याचे जे कागदपत्र आहेत कॉलेजचे तर ते घरीच राहिले. नंतर आम्हाला फोन केला आणि मी आणि आई दोघीजणी चलत गेलो नंतर दयानंद गेटला. तिथं त्याची गाडी येणार होती बस, त्यामुळे आता आम्ही चलत निघालो आहे मागून कागदपत्र घेऊन बाळूचे. पहिल्या दोघं बसस्टँडला गेले आणि नंतर मग मला फोन आल्याच्या नंतर आम्ही दयानंद गेटला गेलो, कारण गाडी गेटला येणार होती. तर आता इथं थांबलो आहे आम्ही वाट बघत. बघा आता गाडी आली आहे आणि आता इथं फायनली कागदपत्र त्याचे बाळूचे द्यायला चालू आहेत, कारण त्याला कॉलेजचं ॲडमिशन घ्यायचं आहे पुढचं, त्यामुळे त्याचे कागद ला द्यायचे होते, कागदपत्र द्यायचे होते. त्यामुळे गाडी इथं दयानंद गेटला थांबवली आणि नंतर
खाऊन घे काहीतरी.
गेला गेला आता बाळू. आता आम्ही निघालो घरी. आता आलो घरी. आता अंधार आहे इथं सगळं. घरी चालली मी आता बाळूचे का.